रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौथा, ओवी क्रमांक 125. आता जे ब्रह्माग्नीचे अग्निहोत्री स्वकर्माने ईश्वर आराधना करतात त्यांच्याविषयी वर्णन माऊली या ओव्यांमध्ये करतात. कोणी आत्मसंयमरूप अग्नीमध्ये होम करणारे ते कायिक, वाचिक आणि मानसिक या तीन युक्तिमंत्रांनी पवित्र इंद्रियरूप द्रव्याने हवन करतात. कोणी वैराग्यरूपी सूर्य उगवल्यावर संयमाग्नीचे उद्धरण करून तो प्रज्वलित झाल्यावर इंद्रियरूप अग्नी ज्ञानाने पेटवितात. त्या इंद्रियाग्नीने वैराग्यरूप ज्वाला घेतली तेव्हा लागलीच विषयविकाररूप लाकडे पेटली. तेव्हा ज्ञानेंद्रियांच्या कुंडांचा आशारूप धुराने त्याग केला. मग वेदात सांगितलेल्या विधीच्या योगाने इंद्रियरूप अग्नी पेटलेल्या कुंडात विषयांच्या मोठ्या आहुती दिल्या. पार्था, अशा प्रकारे कोणी आपल्या सर्व दोषांचे क्षालन करून, कोणी हृदयरूप अरणीवर विचाररूप मंथा केला व तो धैर्यरूप भाराने दाबून आणि शांतिरूप रज्जूने घुसळून गुरुवाक्यरूप मंत्राने मंथन केला. अशा प्रकारे सर्व वृत्तीचे ऐक्य करून मंथन केल्याने तेथे तात्काळ कार्य झाले. ते कोणते? तर ज्ञानाग्नी प्रज्वलित झाला. तेव्हा प्रथम रिद्धिसिद्धींचा मोह हाच उत्पन्न झालेला धूर नाहीसा होऊन मग सूक्ष्म अशी अग्नीची ठिणगी उत्पन्न झाली. शमदमांनी शुष्क झालेले जे निर्दोष मन त्याचे अग्नीला पेटवण घातले. त्याच्या सहाय्याने मोठी ज्वाला उत्पन्न झाली. नंतर वासनारूप समिधांना अनेक प्रकारचा मोह हे घृत लावून त्या जाळल्या. नंतर जीवरूप दीक्षिताने ज्ञानरूपी प्रदीप्त केलेल्या अग्नीत इंद्रियकर्मांची आहुती दिली. शेवटी प्राणकर्म ह्याच स्रुवा नावाच्या यज्ञपात्रासह अग्नीमध्ये पूर्ण आहुती दिल्यावर ऐक्यबोध हे अवभृत स्थान घडले. आणि संयमाग्नीत इंद्रियादिक होमद्रव्यांचे हवन करून बाकी राहिलेले जे आत्मसुख तेच पुरोडाश म्हणून घेतले. कोणी अशा रीतीने यज्ञ करून त्रिभुवनात मुक्त झाले. म्हणून या यज्ञक्रिया जरी नाना प्रकारच्या आहेत तरी त्यांची अखेर फलप्राप्ती एकच आहे. हे जे योग सांगितले त्यापैकी एकाला द्रव्ययज्ञ म्हणतात, एकाला तपोयज्ञ म्हणतात, एकाला योगयज्ञ असे म्हणतात. ज्यामध्ये शब्दाने शब्दाचा होम केला जातो त्याला वाग्यज्ञ म्हणतात.
ज्या यज्ञात ज्ञानाने ब्रह्म मिळते त्याला ज्ञानयज्ञ म्हणतात. अर्जुना, हे सर्व यज्ञ फार बिकट असून यांचे आचरण करणे फार दुर्घट आहे. परंतु ज्याने इंद्रिय जिंकली आहेत त्यास मात्र ते अधिकार परत्वे करता येतील. योग समृद्धीने सुसंपन्न झालेले पुरुषच हे यज्ञ करू शकतील, कारण त्यांनी आपल्या जीवाचे आत्म्याच्या ठिकाणी हवन केलेले असते. कोणी अभ्यासाच्या योगाने अपान वायुरूप अग्नीत प्राणवायुरूप द्रव्याचे हवन करतात. हे पंडुकुमारा, कोणी अपान वायू प्राणवायूत मिळवितात आणि कोणी दोनही वायूंचा निरोध करतात, त्यांना प्राणायामी यज्ञ करणारे असे म्हणतात. कोणी हठयोगाच्या क्रमाने सर्व आहार जिंकून प्राणवायुरूपी अग्नीत त्वरेने प्राणांचे हवन करतात. अशा प्रकारे मोक्षप्राप्तीचीच इच्छा करणारे हे सर्व सांगितलेले यज्ञकर्ते असून त्यांनी त्या यज्ञांच्याद्वारे आपले कामक्रोधादिक विकार नाही तसे केलेले असतात. अशा प्रकारे सर्व अविद्या अज्ञान जाळून टाकल्यामुळे त्याला स्वाभाविकपणेच शुद्ध स्वरूप उरते व अग्नी आणि यज्ञ करणारा असा द्वैतभाव राहत नाही. ज्या ठिकाणी यज्ञ करणाराची इच्छा पूर्ण होऊन यज्ञक्रिया संपतात, अर्थात शेवटी सर्व कर्मे नाही तशी होतात. ज्या ठिकाणी विचाराचा शिरकाव होत नाही, कामनेचा स्पर्श होत नाही व द्वैतादोषांचा स्पर्श होत नाही, असे जे अनादिसिद्ध ते शुद्ध यज्ञवशिष्ठ ब्रह्म, त्या ब्रह्माचे हे ब्रह्मनिष्ठ लोक अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे या मंत्राचे सेवन करतात. याप्रमाणे यज्ञाचे शिल्लक राहिलेले ज्ञानरूप अमृत पिऊन जे तृप्त होऊन अमर होतात ते सहज ब्रह्मत्व पावतात. ज्यांच्या हातून या यज्ञाचे आचरण घडत नाही, ज्यांना विरक्ती माळ घालत नाही, ज्यांना आत्मसंयमन करता येत नाही व जन्मास आले असता योगयागही करत नाही, अर्जुना ज्यांची इहलोकी धडगत नाही त्यांची परलोकची हालहवाल कशाला पुसतोस, त्यांच्याविषयी गोष्ट बोलणे नको. अशा प्रकारे जे तुला पुष्कळ प्रकारचे 12 यज्ञ सांगितले त्यांच्याबद्दल वेदात पुष्कळ विस्ताराने चांगले वर्णन आहे. परंतु वेदातील त्यांचे वर्णन ऐकून आपल्याला काय करायचे? त्यातील सार हेच की हे सर्व यज्ञ कर्मापासून उत्पन्न झालेले आहे. एवढे जाणले असता कर्माची बाधा होणार नाही. अर्जुना, ज्या यज्ञाचे मूळ वेद आणि ज्यात क्रियांचा खटाटोप खूप आहे, ज्यांचे पहिले फल स्वर्ग आहे, द्रव्यादी यज्ञ खरे आहे, परंतु सूर्यापुढे जसे नक्षत्रांचे तेज नाहीसे होते त्याप्रमाणे ते ज्ञानयज्ञाची मात्र बरोबरी पावत नाही.
जे ज्ञानांजन डोळ्यात घालून आत्मसुख ठेवा मिळवण्याकरता योगीजन रात्रंदिवस जागे असतात, जे ज्ञान आरंभिलेल्या कर्माचे प्राप्यस्थान आहे, जे ब्रह्मावबोधाची खाण आहे, आत्मप्राप्तीकरता भुकेलेल्या साधकांच्या तृप्तीचे स्थान आहे, ज्या ठिकाणी कर्माची प्रवृत्ती थांबली व तर्काची दृष्टी गेली, ज्याच्या योगाने इंद्रिये विषय सेवन करणे विसरली, ज्या ठिकाणी मनाचे मनपण गेले, जेथे शब्दांची धाव खुंटली आणि ज्या ठिकाणी ज्ञेय ब्रह्म व्यापलेले दिसते, ज्या ठिकाणी वैराग्याची कष्टप्रद स्थिती नाहीशी होते, विचाराची हाव नष्ट होते, श्रमावाचून आपोआपच आत्मज्ञान होते, असे जे सर्वोत्कृष्ट ज्ञान ते तुला मिळवण्याची इच्छा असेल तर तू ब्रह्मज्ञान संपन्न असे जे संत त्यांची सर्व भावाने सेवा कर.